नमस्कार. प्रकार पहिला. मी इथे अडीचशे ग्राम म्हणजेच पाव किलो शिमला मिरची धुवून चिरून घेतलेली आहे. ह्या साईजमध्ये आपल्याला शिमला मिरची ह्या साईजमध्ये चिरायची, एकदम बारीक किंवा मोठ्या मोठ्या फोडी ठेवायच्या नाहीत. तुम्ही इथे पाहू शकता. शिमला मिरचीमधल्या बिया काढून नंतर आपल्याला शिमला मिरची चिरून घ्यायची. सव्वा पळी एवढं मी तेल घालून घेतले. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला एक चमचा राई घालायची. राई छान तडतडले की अर्धा चमचा एवढं आपल्याला जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं छान फुललं की एक कांदा बारीक चिरून घेतला तो घालून घ्यायचा. कांद्याचा हलका सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला तो परतून घ्यायचा आहे. आज आपण दोन भाज्यांचे प्रकार करत आहोत. दोन्ही प्रकारच्या भाज्यांमध्ये आपण बेसन घालूनच करणार आहोत. दोन्ही भाज्यांची करायची पद्धत वेगवेगळी आहे. कांदा परतून झाल्यावर एक छोटा टोमॅटो बारीक चिरून घेतला तो घालून घ्यायचा. टोमॅटो आपल्याला मिनिटभर परतून घ्यायचा आहे फोडणीमध्ये. टोमॅटो मिनिटभर परतून झाला की आता आपल्याला ह्यामध्ये काही सुके मसाले घालायचे आहेत. एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धना पावडर, मी इथे छोटा पाव चमचा एवढा हिंग घालून घेतला आहे. मसाले आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. अर्धा मिनिटभर मसाले घालून मिक्स करून घेतले. हळद घालायची राहून गेली होती. छोटा पाव चमचा हळद घालून ती सुद्धा मी इथे मिक्स करून घेतलेली आहे. आपले मसाले चांगले परतून झाले, टोमॅटो छान मऊ झाला की आपल्याला नंतर ह्यामध्ये शिमला मिरची घालून घ्यायची. शिमला मिरची घालून ती सुद्धा फोडणीमध्ये आपल्याला चांगली मिक्स करून घ्यायची. गॅस इथे आपल्याला कमीच ठेवायचा आहे. शिमला मिरची फोडणीमध्ये चांगली मिक्स कर झाली, मसाला जो आहे तो मिरचीला चांगला कोट झाला की नंतर आता आपल्याला ह्यामध्ये मीठ घालायचं आहे. मी इथे अर्धा चमचा एवढं मीठ घालून घेते. तुम्ही चवीनुसार मीठ घालून घ्या. मीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ मिक्स करून झालं की आपला जो पोहे खायचा चमचा असतो ना, तेवढा चमच्याभरच छोटा चमचा आपल्याला इथे पाणी घालून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकाल की किती पाणी मी कमी असं घातलेलं आहे. ह्यापेक्षा जास्त पाणी अजिबात भाजीमध्ये घालायचं नाही. पाणी घालून मिक्स करून घेतली. गॅस कमी ठेवूनच आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि वरती झाकणावरती सुद्धा आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. भाजी आता चार ते पाच मिनटं आपल्याला शिजवून घ्यायची आहे. इथे आता पाच मिनटं झालेली आहेत. आपण बघूया भाजी शिजली का. तुम्ही इथे बघू शकता पाच मिनिटांमध्ये भाजी छान शिजली गेलेली आहे. शिमला मिरचीला सुद्धा आपलं असं पाणी असतं. तुम्ही इथे पाहू शकता भाजीला पाणी सुद्धा सुटलेलं आहे. म्हणून भाजीमध्ये पाणी घालताना अजिबात जास्त घालायचं नाही. भाजी अगदी छान शिजली गेली. आता आपण घालणार आहोत बेसन. बेसन घालताना सुद्धा गॅस एकदम कमी ठेवायचा आहे आणि तुम्ही इथे बघू शकता मी बेसन कोणत्या पद्धतीत घालत आहे. आपल्याला बेसन घालताना अगदी सगळीकडे व्यवस्थित ते पसरवून भाजीवरती घालून घ्यायचं आहे.
पाव किलो शिमला मिरचीच्या भाजीसाठी तीन चमचे एवढं मी इथे बेसन घालून घेतलं आहे. ह्या पद्धतीमध्ये बेसन घातल्यामुळे बेसनमध्ये जो काही कच्चेपणा आहे तो सगळा निघून जातो. बेसन भाजीला व्यवस्थित कोट होतं, बेसनच्या गुठळ्या होत नाहीत, बेसन वेगळं भाजी वेगळं असं होत नाही. म्हणून आपल्याला बेसन घालताना भाजीमध्ये सगळीकडे पसरवून घालायचं आहे. झाकण ठेवून दोन ते तीन मिनटं आपल्याला वाफ देऊन घ्यायची. वाफ दिल्यामुळे बेसनमधला सगळा कच्चेपणा निघून जातो. उरला थोडा जरी कच्चेपणा शिल्लक राहिला असेल, ज्यावेळेस आपण हे बेसन भाजीमध्ये मिक्स करून चांगलं परतून घेतो त्यामुळे सुद्धा बेसनमधला सगळा कच्चेपणा निघून जातो. तुम्ही इथे बघू शकता अजिबात भाजी वेगळी बेसन वेगळं झालेलं नाही, बेसनच्या गुठळ्या झालेल्या नाहीत, बेसन भाजीला अगदी छान कोट झालेला आहे. मी तुम्हाला जवळून दाखवलं, तुम्ही इथे पाहू शकता. प्रकार दुसरा, आता आपण करणार आहोत भेंडीची बेसन पेरून भाजी. इथे आता मी दोनशे ग्राम भेंडी धुवून पुसून ती चिरून घेतली. भेंडी आपल्याला एकदम जाड किंवा एकदम पातळ सुद्धा चिरायची नाही. तुम्ही इथे पाहू शकता मी ह्या साईजमध्ये ही भेंडी चिरून घेतलेली आहे. रोज रोज त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला तर तुम्ही एकदा अशा बेसन पेरून भाजी करून बघा, चवीला अप्रतिम लागतात. इथे मी आता दोन पळी एवढं तेल घालून घेतलंय. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला एक चमचा जिरं घालायचं. जिरं छान फुललं की एक कांदा बारीक चिरून घेतला तो घालून घेतला. कांदा आपल्याला सोनेरी रंगावरती परतून घ्यायचा आहे. गॅस मी इथे मध्यमच ठेवलेली आहे. कांदा आपला परतून झाला की त्यामध्ये छोटा पाव चमचा हिंग घातला, एक चमचा लाल तिखट, एक चमचा धना पावडर, छोटा पाव चमचा हळद घालून घेतली. मसाले आपल्याला अर्धा मिनिटभर फोडणीमध्ये चांगले परतून घ्यायचे. तुम्ही म्हणाल दोन्ही भाज्या बेसन पेरून आहे, काय ह्यामध्ये वेगळं आहे? दोन्ही भाज्या करायची पद्धत आहे ना ती वेगवेगळी आहे. मसाला मिक्स करून झाला की ह्यामध्ये एक छोटा टॅमॅटो बारीक चिरून घेतला तो घालून घ्यायचा आहे. टॅमॅटो आपल्याला छान मऊ करून घ्यायचा आहे. गॅस इथे एकदम कमीच ठेवलेली आहे. मसाला घातल्यावरती गॅस एकदम कमी ठेवून आपल्याला टॅमॅटो मसाले फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचे. टॅमॅटो छान मऊ झाल्यावरती आपण चिरलेली भेंडी आहे ती घालून घेतली. भेंडीची भाजी घातल्यावरती ती चांगली फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायची. फोडणीमध्ये चांगली मिक्स केली की गॅस एकदम कमीच ठेवायचा आहे. अजिबात ह्या भाजीला पाणी घालायचं नाही, झाकण ठेवायचं नाही. पाणी न घालता, झाकण न ठेवता गॅस एकदम कमी ठेवूनच आपल्याला भेंडीची भाजी शिजवून घ्यायची. भेंडीची भाजी शिजवताना आधी मीठ अजिबात घालायचं नाही. मीठ घातलं की भाजीला चिकटपणा येतो, म्हणून भाजीमध्ये मीठ आपल्याला आधी घालायचं नाही. इथे आता भाजी मिक्स करून झाले की आपण आता ती अशी शिजण्याकरता ठेवणार आहोत. मध्ये मध्ये आपल्याला ती खालीवर अशी करून घ्यायची. भाजी शिजत आली की भाजीला चिकटपणा खूप येतो. तो चिकटपणा जरी आला तरी भाजी पुन्हा मिक्स करून आपल्याला ती तशीच ठेवून द्यायची. भाजीमधला सगळा चिकटपणा आहे तो निघून जातो. भाजी आपली छान फळफळीत अशी तयार होते.
इथे मी पुन्हा भाजी मिक्स करून घेतली. आता ही भाजी आपण पुन्हा अशी शिजवून घेऊया. भाजी अगदी चार ते पाच मिनिटांमध्ये छान शिजली जाते. आपण चेक करूया भाजी शिजली काय. तुम्ही इथे पाहू शकता अगदी मऊसूत अशी भेंडी शिजलेली आहे. अजिबात भेंडीच्या भाजीला चिकटपणा नाही, छान फळफळीत अशी आपली भेंडीची भाजी तयार झाली. आता आपल्याला घालायचं आहे मीठ. भेंडीची भाजी शिजली की नंतरच आपल्याला ह्या भाजीमध्ये मीठ घालून मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आता भेंडीची भाजी तयार झाली. आता आपल्याला घालायचं आहे बेसन. आता आपण इथे खाली तवा ठेवला आहे. तुम्ही ज्या कोणत्याही भांड्यामध्ये बेसनवाली भेंडी करणार असाल ते जर पातळ असेल ना खालून, तुम्ही खाली तवा किंवा एखादा पत्रा ठेवून घ्या, म्हणजे बेसनची भेंडी जी आहे ना ती परफेक्ट तयार होतील. इथे मी दोन चमचे एवढं बेसन घालून घेतले. बेसन आपल्याला सगळीकडे व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं आहे. भाजीमध्ये बेसन घालताना ते एका जागेवरच न घालता सगळीकडे पसरवून घातलं की बेसनमधला कच्चेपणा आहे ना तो निघून जातो. आत्ता आपल्याला ह्यावरती झाकण ठेवायचं आहे. आपण ही भाजी शिजवताना अजिबात झाकण ठेवलं नव्हतं, पण आपल्याला इथे आता झाकण ठेवायचं आहे. बेसन घातल्यावर दोन मिनटं आपल्याला चांगली वाफ देऊन घ्यायची. दोन मिनटं झाली, चांगली वाफ दिली, बेसनचा सगळा कच्चेपणा निघून गेला, बेसन शिजल्यासारखं होतं आपण झाकण ठेवून जेव्हा वाफ देतो. त्यानंतर आपल्याला ही भाजी फोडणी नंतर आपल्याला बेसन भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचं. असं झाकण ठेवून आपण बेसन जे आहे ना ते शिजवून घेतलं आणि नंतर भाजीमध्ये मिक्स करून घेतलं. तुम्ही बघाल तर अजिबात बेसनच्या गुठळ्या झालेला नाही, भेंडी वेगळी बेसन वेगळं असं सुद्धा झालेलं नाही. तुम्हाला मी भाजी जवळून दाखवले, तुम्ही इथे पाहू शकता आपली भाजी वेगळी बेसन वेगळं अजिबात झालेलं नाही. बेसनच्या भाजीमध्ये जराही गुठळ्या झालेल्या नाहीत. बेसन अगदी भाजीला परफेक्ट कोट झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. बेसन भाजीमध्ये घालताना एका जागेवर न घालता ते सगळीकडे पसरून घातलं. आपण जेव्हा झाकण ठेवून वाफ देतो त्यामुळे बेसन सगळीकडे व्यवस्थित पसरलेलं असेल. त्या वाफेने बेसनमधला कच्चेपणा जो आहे तो निघून जातो. त्यानंतर बेसन आपण भाजीबरोबर चांगलं परतून मिक्स करून घेतो. बेसनमधला सगळा कच्चेपणा निघून जातो आणि बेसन भाजीला परफेक्ट असं कोट होतं. आपली इथे बेसन भेंडी तयार झालेली आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब केला तर माझ्या येणाऱ्या प्रत्येक नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहता येतील. भेटूया असेच लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.